आता इथं साताऱ्याच्या तासवडे या टोल नाक्यावरती आहे. टोल नाक्यावरती ज्यावेळेला मी इथं आलो त्यावेळेला इथले जे टोलवरती काम करणारे स्थानिक कामगार आहेत यांनी मला टोलसाठी अडवलं. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्राचे किंवा देशाचे नागरिक म्हणून टोलवरती ज्या आम्हाला सुविधा द्यायला लागतात तुम्ही त्या सुविधा आम्हाला तुम्ही देताय की नाही हे मला एकदा व्हेरीफाय करू द्या, ते मला दाखवा आणि त्या जर सुविधा तुम्ही देत असाल तर मी टोल भरतो, तुम्ही डबल टोल घ्या. तर यांनी मला आम्ही सुविधा देतोय आणि चेक करा म्हणून मला चेक करायला पाठवलं. इथं टोल नाका जिथं आहे इथून जवळपास अर्ध्या किलोमीटरवरती बाथरूम आहे. त्या बाथरूमवरती मी चालत चेक करायला गेलो, माझी गाडी इथंच लावली. त्या बाथरूममध्ये मी चेक करायला गेलो. चेक करायला गेल्यानंतर असं दिसलं की त्या तीन बाथरूम महिलांच्या बाथरूम आहेत, एक जेंट्सचं बाथरूम आहे. तिन्ही महिलांच्या बाथरूममध्ये लाईट नाही आहे. रात्रीचे दोन वाजलेत. जर एखादी महिला छोट्या मुलाला घेऊन येत असेल, प्रेग्नंट असेल, आजारी असेल तर ते बिना लाईटच्या बाथरूममध्ये तिनं तिने वॉशरूमला कसं जायचं? त्यानंतर मी यांना म्हणलं की मला इथं तुम्ही एखादा काय प्रकार घडला, फायरला आग लागली, फायरचं काय सिस्टम तुमच्याकडे आहे का तर ते दाखवा, जे यांनी आम्हाला द्यायला पाहिजे. तर फायरची सिस्टम किंवा फायरची गाडी यांच्याकडे अवेलेबल नाही आहे. दुसरी गोष्ट मी यांना म्हणलं, या हायवेवरून खास करून कोल्हापूरपासून पुणे किंवा कोल्हापूरपासून मुंबई असंख्य माता भगिनी प्रवास करत असतात. काही माता भगिनी या स्तनपान करणारे असतात आणि स्तनपानाला प्राथमिक प्राधान्य देऊन सुविधा टोल नाक्यावर करून देणे हे प्रत्येक टोल नाक्याचं कर्तव्य आहे. त्यामुळे मी यांना विचारलं, स्तनपानासाठी तुम्ही रूम केलेले आहे का किंवा सुविधा आहे का? तर यांनी, हे मॅनेजर आहेत, यांनी सांगितलं की हा इथं सुविधा आहे. मी दाखवा म्हटल्यानंतर त्यांनी मला अशी एक रूम दाखवली ज्या रूममध्ये चार ते पाच पुरुष झोपलेले आहेत आणि यांचं असं म्हणणं आहे की त्याच रूममध्ये महिलांनी स्तनपान करावं.
ते बोलले इथं काय स्तनपान पण.
हा, आणि ज्या वेळेला त्या पुरुषांना झोपलेल्या मी विचारलं की ही स्तनपानाची रूम आहे का, तर त्या पुरुषांचं असं म्हणणं होतं ही आमच्या आराम करण्याची रूम आहे, इथं स्तनपान वगैरे काही होत नाही. याचा अर्थ हे खोटं बोलतायत, याचा अर्थ हे खोटं बोलतायत. याच्या संदर्भात मी आत्ता इथले आमचे सन्माननीय खासदार उदयन महाराज यांशी फोन करून कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण साहजिकच लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, महाराज पण दिवसभर कामात बिझी असतील, आराम करत असतील, त्यांनी फोन नाही उचलला. गडकरी साहेबांच्या पी एस सी यांचं बोलणं करून दिलं. पण हे तासवड्याच्या टोल नाक्यावरचे जे कामगार आहेत हे स्वतःला ह्या सगळ्यांच्या पेक्षा मोठे समजतायत, हे एक कोर्टाने दिलेल्या आदेशापेक्षा मोठे समजतायत आणि आमच्यावरती दादागिरी करतायत. मी आता पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांना मी इथं बोलवलंय. पोलिसांनी फोन केला होता की आम्ही आता येतोय म्हणून. मलाही भले मी एकटा असेल, यांना माझा जीव घ्यायचा आहे तर घेऊ दे, यांना मला मारायचं तर मारू दे, पण मीही छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. मलाही बघायचं की हे बेकायदेशीररित्या माझ्यावरती किती दादागिरी करतात आणि बेकायदेशीररित्या किती टोल वसुली करतात. मी अजून दहा मिनिटं बघणार, जर दहा मिनिटामध्ये यांनी मार्ग नाही काढला तर आजूबाजूच्या ज्या गाड्या आहेत या सर्वांना सांगणार की इथं सुविधा नाही आहेत आणि कोणीही टोल भरू नका आणि तुम्हीही पटकन जा. आणि जर या गोष्टीवरतीही यांनी जर दादागिरी करायचा प्रयत्न केला तर स्थानिक इथले आमचे जे शिवसैनिक असतील, जे कोणी आमचे जिल्हाध्यक्ष, जे कोणी संपर्क प्रमुख असतील, त्या सर्वांना फोन करून इथं बोलून घेणार, पोलिसांना फोन करून बोलून घेणार, पण यांची दादागिरी इथली मोडीत काढणार. आणि जोपर्यंत दादागिरी मोडीत काढणार नाही तोपर्यंत इथून मी हलणार नाही. जय महाराष्ट्र, जय शिवराय.